नमस्कार मित्रांनो, Sewa Academy आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, D M E R ची भरती आलेली आहे आणि तुम्ही लोक फॉर्म भरत आहात आणि शेवटची तारीख काही आहे राहिलेली आहे, तर ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला नाहीये त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यावा. तुमच्या ज्या काही शंका होत्या त्या शंकाचं निरसन या व्हिडिओमध्ये आहे. परीक्षेचं नेमकं स्वरूप कसं आहे ते आपण सविस्तर बघणार आहोत. बघा, ही जी काही सर्वप्रथम परीक्षा आहे ती कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झाम आहे, म्हणजे परीक्षा तुमची संगणकावरती होणार आहे. आणि प्रश्न विचारलेला होता की परीक्षा प्रश्नपत्रिका कुठल्या माध्यमातून राहणार आहे, तर मराठी आणि इंग्रजी भाषेमध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे एम सी क्यू स्वरूपात हे प्रश्न राहतील. मराठी व इंग्रजी म्हणजे मराठी भाषेमध्ये आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये तुम्हाला प्रश्न राहणार आहे याचा असा अर्थ होतो. आणि प्रत्येक प्रश्नाला किती गुण राहणार आहे, दोन गुण राहणार आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की शंभर प्रश्न राहणार आहेत, शंभर प्रश्न आणि दोन गुण म्हणजे दोनशे मार्काची परीक्षा आणि शंभर प्रश्न, बरोबर आहे. हे इथपर्यंत लक्षात आलं. आणि तुम्हाला किमान पंचेचाळीस गुण मिळवणं गरजेचं आहे, हे फक्त सांगायला असतं. तर तुम्हाला जर या परीक्षेमध्ये इन व्हायचं असेल, पोस्ट मिळवायची असेल तर वन एटी प्लस जर तुमचा स्कोर आला तर तुम्हाला आरामात हे पद मिळू शकतं, तुमची पोस्टिंग होऊ शकते, तुमची निवड होऊ शकते. ठीक आहे, तर ती कशी करायची, एकशे ऐंशी प्लस म्हणजे नव्वद प्रश्न कसे बरोबर आणायचे, तर यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आणि यूट्यूब चॅनलवरती लवकरच आपले लेक्चर सिरीज चालू होणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आता पुढे यामध्ये दोन घटक आहेत बघा, म्हणजे दोन प्रकारचे प्रश्न म्हणजे प्रश्न पत्रिका असणार आहेत. कारण की व्यावसायिक चाचणी ज्याच्यासाठी आहे त्यांच्यासाठी काय राहणार आहे की एकशे वीस मार्काचा प्रश्न राहणार आहे, म्हणजे एकशे वीस मार्काचा म्हणजेच किती प्रश्न हो, साठ प्रश्न राहतील. आणि जे काही चाळीस प्रश्न उरलेले आहेत ते कशासाठी, व्यावसायिक चाचणीसाठी राहतील, म्हणजे ऐंशी मार्क, बरोबर आहे. सगळ्यांचा शंभर प्रश्न राहतील, बरोबर आहे, म्हणजे दोनशे गुण शंभर प्रश्न. इथपर्यंत क्लिअर. आता पुढे सविस्तर येईलच. जे महत्वाचं आहे मी हायलाइट करून ठेवलेले म्हणजे वेळ वाचेल. बघा, एकापेक्षा अधिक पदासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा आहे, बाबा कोणाला प्रयोगशाळा सहाय्यकला करायचा आहे आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञाला करायचा आहे, तर तुम्ही करू शकता, काहीच हरकत नाहीये. परंतु तुम्हाला काय करावं लागेल, स्वतंत्र अर्ज करावा लागेल आणि परीक्षा शुल्क पण प्रत्येक फॉर्मसाठी वेगळा. समजा एकाने ना पाच फॉर्म भरलेत, पाच अर्ज आणि पाच पदाचं परीक्षा शुल्क, जे काही ओबीसीला नऊशे आणि ओपनला जे काही हजार आहे त्याप्रमाणे तुम्हाला परीक्षा शुल्क प्रत्येक अर्जासाठी वेगळं बंधनकारक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर चुकीच्या उत्तरासाठी काही निगेटिव्ह मार्किंग आहे का, तर नाहीये. कुठलंही तुम्ही सगळे जरी क्वेश्चन अटेम्प्ट केले, सगळे प्रश्न जरी सोडवले, मार्क केले, तरी तुम्हाला एखादा प्रश्न चुकला तर त्याच्यासाठी गुण वजा करण्यात येणार नाही. ठीक आहे. आता बघा, विभाग एक ते चार विभाग आहेत.
म्हणजे प्रश्नपत्रिकेचे, ते सविस्तर पुढे लक्षात येईल. पुढे मी तुम्हाला दाखवतो, चार्टच आहे. हम्म अनिवार्य कालमर्यादा बघा, जे काही विभाग आहेत तीन चार, आता जे काही ज्याला व्यावसायिक चाचणी नाहीये, ज्याला व्यावसायिक चाचणी आहे त्याच्यासाठी चार विभाग आहेत आणि ज्याला नाहीये त्याच्यासाठी पाच विभाग आहेत. यासाठी आहे ना वेळ मर्यादा आहे, हं ती आपण पुढे ती वेळ मर्यादा तुम्ही कंप्लीट केल्याशिवाय हे पुढे सांगितलेलं, candidate will be restrict from proceeding to the next section until they complete allotted time for the previous section. म्हणजे तुम्हाला हे पुढे मी कंप्लीट म्हणजे सांगतो. आता हा हा या चार्टकडे या चार्टकडे काय आहे की बघा, आता मराठी ज्याला आहे ना काही जे काही पद आहेत ते कुठले पद, आता बघा कोणी वाहन चालकासाठी फॉर्म भरलेला आहे, कोणी उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक यासाठी फॉर्म भरलेला आहे. याला काय आहे, व्यावसायिक चाचणी आहे. म्हणजे या प्रश्नाचं प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं राहील, तर याला जे काही प्रश्न असणार आहेत ते टोटली साठ क्वेश्चन असणार आहेत लेखी परीक्षेचे आणि याला गुण किती असणार आहे एकशे वीस, बरोबर आहे. आणि चाळीस प्रश्न आणि ऐंशी मार्काची काय आहे व्यावसायिक चाचणी होणार आहे, बरोबर आहे. आता हे जे काही साठ प्रश्न कसे राहतील, साठ प्रश्न बघा भाषा विभागावरती पहिल्यांदा इथे मी एक्सप्लेन करतो. आता बघा भाषामध्ये आहे ना चार प्रश्न, बरोबर आहे. पहिलं जो काही ग्रुप आहे तो चार प्रश्न भाषेचे, तीन प्रश्न इंग्रजीचे, चार प्रश्न सामान्यांचे म्हणजे जीकेचे आणि चार प्रश्न तार्किक क्षमता चाचणी म्हणजे लॉजिकल ॲबिलिटी किंवा मेंटल ॲबिलिटी आपण जे काही बुद्धिमापन चाचणी म्हणू शकतो, ठीक आहे. असे एकूण किती पंधरा प्रश्न झाले. याला वेळ किती पंधरा मिनिटाचा. आता समजा याच्यातला कुठला प्रश्न मराठीचा सोपा होता तो संपला हम्म लवकर, इंग्रजीला जर जास्त वेळ लागला तर तुम्ही इथे घेऊ शकता, जीकेला कमी वेळ लागतो आणि ते मेंटल ॲबिलिटीला इथं स्टेबल होऊ शकतं. म्हणजे हा जो काही सेक्शन आहे हा म्हणजे चार प्रश्न, तीन प्रश्न, चार प्रश्न, चार प्रश्न असे एकूण जे काही पंधरा प्रश्न आणि पंधरा मिनिटं आहेत, हे जरी तुमचे दहा मिनिटांमध्ये संपले तरी तुम्हाला पुढचा बी सेक्शन कडे जाता येणार नाही आहे का नाही. दहा मिनिटं संपले तर पाच मिनिटं तुम्हाला वेट करावा लागेल, परत तुम्ही इथं रिव्ह्यू करू शकता आणि करेक्ट आन्सर देऊ शकता. परंतु पाच मिनिटं जर तुम्हाला झालेच असेल, रिव्ह्यू करायची गरज नाही, तरी तुम्हाला अपरिहार्यपणे म्हणजे तुम्हाला कुठलंच ऑप्शन नाही, पाच मिनिटं थांबल्याच्या नंतरच पुढचा बी सेक्शन चालू होईल. आता बी सेक्शन मी एक्सप्लेन करत नाही, बी सेक्शनला तुम्हाला पाच मिनिटं घालवावेच लागेल. तुमचा पेपर पाच मिनिटात हो आणि पाच मिनिटात नाही झाला तर दहा मिनिटात ऑब्व्हियसली तो सेक्शन टाइम आउट होऊन जाईल. तुमचे जे प्रश्न सोडवलेले आहेत तेवढेच प्रश्न तुमचे बरोबर किंवा जे मार्क केलेले आहेत तसं कन्सिडर होईल आणि पुढचे मार्क प्रश्न अनअटेम्प्टेड राहील आणि तुम्हाला डायरेक्टली तुमची जरी स्पीड स्लो असेल तुम्हाला ढकलण्यात येईल कुठं, ग्रुप सी मध्ये. ग्रुप सी मध्ये पण तुम्हाला ना पंधरा प्रश्न पंधरा मिनिट असणार आहे. पंधरा मिनिटात जर तुम्ही सोडवलं तर चांगलं आहे, तुमच्याकडे रिव्ह्यू साठी वेळ भेटेल. पंधरा मिनिटाच्या आधी सोडवलं तर, किंवा पंधरा मिनिटं घेतले तर तुम्हाला रिव्ह्यू साठी वेळ नाही भेटणार, आणि जर वीस मिनिटं घेतले तर तुमचे काही प्रश्न इथे राहणार आहेत. म्हणजे सांगायचा अर्थ हे काही एबीसीडी चारही सेक्शन आहेत, हे चारही सेक्शनला वेळाची मर्यादा आहे. त्या पंधरा पंधरा मिनिटामध्ये एकूण साठ मिनिटामध्ये म्हणजे एका तासामध्ये तुमचा पेपर होणार आहे जर तुम्ही या नॉन टेक्निकल पदासाठी भरला असेल तर. आता येऊयात आपण टेक्निकल, सगळ्यात महत्वाचं आणि सगळ्यात जास्त लोक इथंच अप्लिकेशन करणार आहेत. हा बरोबर, चौदा जे काही तांत्रिक पद आहेत, टेक्निकल केडर आहे, त्यांचं परीक्षेचं स्वरूप कसं राहणार आहे, नेमका पेपर त्यांना कसा येईल. हा ठीक आहे. आता याच्यामध्ये सगळंच प्रयोगशाळा तंत्रज्ञ आला, ईसीजी तंत्रज्ञ आला, नर्स आले, त्याच्यानंतर काय म्हणतात त्याला फार्मासिस्ट आला, औषध निर्माता, वेगवेगळे जे काही बाकीचे पद आहेत ते सगळे आले. तर यांच्यासाठी काय राहणार आहे, तर यांच्यासाठी सेक्शन, आता तिथं आपण बघितलं की चार सेक्शन होते, पण इथं A B C D E असे पाच सेक्शन आहेत. पाच सेक्शनला वेळ मर्यादा किती आहे, अठरा मिनिटं, आणि टोटल प्रश्न किती राहणार आहेत, शंभर प्रश्न राहणार आहेत, आणि गुण किती राहणार आहेत, दोनशे गुण, बरोबर आहे. परंतु वेळ किती राहणार आहे, नव्वद मिनिटाचा. आलं लक्षात? आता बघूयात. आता पहिलं मी एक्सप्लेन केलं तसं मराठी भाषेवरती पहिल्या ग्रुपमध्ये पहिल्या सेक्शन म्हणूयात आपण. ओके, हा सेक्शन चालल्यानंतर पुढचा पहिला जो काही ग्रुप आहे तो ग्रुप मराठी भाषेवरती तीन प्रश्न आले, इंग्रजीवरती तीन प्रश्न, लॉजिकल म्हणजे जनरल नॉलेज म्हणजे सामान्य जी के आणि लॉजिकल म्हणजे तार्किक क्षमता किंवा मेंटल अबिलिटी काय म्हणायचं ते, म्हणजेच ऑब्व्हियसली काय म्हणायचं, याला तीन प्रश्न आणि याला तीन प्रश्न, असे सहा प्रश्न इथं आले तिसऱ्या सेक्शन मध्ये. आणि चौथ्या सेक्शन मध्ये आठ प्रश्न राहणार आहेत. हे बघा, तुमचं डोमेन नॉलेज जे काय आहे, तार्किक क्षमता म्हणजे टेक्निकल नॉलेज नॉलेज तुमचं काय आहे डोमेन रिलेटेड, त्याच्यावरती खूप जास्त भर आहे. तुम्ही जर या यावरती फोकस केलं, आपण आहे ना वेगवेगळे टेक्निकल नॉलेजचे क्वेश्चन डोमेन नॉलेजवरती लेक्चर सिरीज करणार आहोत आणि तिथे तुम्हाला या ऐंशी पैकी आउट ऑफ किमान मी काय म्हणतो ऐंशी पैकी तुमचे अडोतीस प्रश्न किमान बरोबर यायला पाहिजेत. चाळीस आले तर अगदी उत्तम, चाळीस आलं ना बाकीचे जनरल प्रश्न असणार आहे, परंतु हे चाळीस प्रश्न तुम्ही जर पूर्णपणे योग्य तुमचे जर प्रश्नाचं उत्तर आलं तर तुम्हाला नाईन्टी नाईन पर्सेंट सिलेक्शनचे चान्सेस वाढतात. कारण की इथे हे कॉमन आहे, हे सगळ्यांसाठीच नवीन आहे. या इथं जर तुम्ही कमी पडला तर तुम्ही पोस्ट मिळवण्यापासून वंचित राहू शकता. ठीक आहे, आता इथं मला एक्सप्लेन काय करायचं होतं, ग्रुप ए साठी अठरा मिनिटं आहेत. अठरा मिनिटाच्या ऐवजी असं आपण गृहीत धरूयात की इथं अठरा मिनिटं आहेत, तुम्हाला अठरा मिनिटाऐवजी काय झालं की तुम्हाला आहे ना दहा मिनिटामध्येच हा पेपर झाला. चांगली गोष्ट आहे, हा सेक्शन झाला ग्रुप ए. तर तुम्ही काय करू शकता, आठ मिनिटं आहेत, हे प्रश्न परत रिव्ह्यू करू शकता, काही चुकलंय का परत पुनरावलोकन करू शकता आणि करेक्ट मार्क करू शकता. त्या वेळेमध्ये म्हणजे वीस अठरा मिनिटाचा तुम्हाला वेळ आहे, वीस प्रश्न, इथं तुमचे काही चुकले आहे का तुम्ही पुनरावलोकन करू शकता आणि योग्य उत्तर देऊ शकता. परंतु जर अठरा मिनिटाऐवजी तुम्ही जर इथे अठरा मिनिटाऐवजी तुम्हाला जर वीस मिनिटं लागले, वीस मिनिटं तुम्हाला घेणारच नाही, म्हणजे याचाच अर्थ जे वीस प्रश्नाऐवजी तुम्ही समजा अठराच प्रश्न सोडवले आणि दोन प्रश्न राहिले तरी तुम्हाला पुढे हे प्रश्न पुढे ऍडजस्टमेंट करायला भेटणार आहेत का नाही. अठरा मिनिटं संपले, या सेक्शन सोडवण्याचा तुमचा अधिकार संपला. याच्यानंतर तुम्हाला हे प्रश्न पुनरावलोकनसाठी मिळणार नाहीत. तुम्ही असं म्हणणार की मी हे सेक्शन आहे ना अठरा मिनिटाऐवजी मी दहा मिनिटाचं सोडवतो, पण हे मागचा नंतर वेळ भेटणार नाही, हे प्रश्न गेले म्हणजे गेले, हे नंतर तुम्हाला सोडवू शकता नाहीये तुम्ही. त्याच्यानंतर दुसऱ्या सेक्शन मध्ये अठरा मिनिटं वीस मार्क वीस क्वेश्चन सोडवायचे, बरोबर आहे. मी काय म्हणेल की अठरा अठरा जे काही मिनिट आहे ह्याच्या आधी तुम्ही पंधरा मिनिटाचं सोडवा आणि तीन मिनिटं पुनरावलोकनसाठी वापरा. आणि त्यानंतर सी सेक्शनला बी परत मी रिपीट नाही करत आहे, तुम्हाला वीस प्रश्न आहेत ज्या जे काही चार टॉपिक आहेत त्याच्यावरती, म्हणजे पाच टॉपिक म्हणजे कारण की इथे तीन आणि या इथे तीन आणि या इथे तीन आणि हे आठ प्रश्न, आठ प्रश्नावरती फोकस करा. तुमचं जे काही डोमेन नॉलेज आहे ते चांगलं असेल तर तुम्हाला इझिली पोस्ट मिळू शकते. ठीक आहे, सी ग्रुपमध्ये बी अठरा, हे अठरा, हे अठरा मिनिटं, हे वीस क्वेश्चन, वीस क्वेश्चन, असे टोटल किती झाले शंभर क्वेश्चन आणि वेळ किती झालं नव्वद मिनिट, बरोबर आहे, म्हणजे दीड तास. अशा दीड तासामध्ये तुम्हाला हा पेपर सोडवायचा आहे. अशा प्रकारचं प्रश्नाचं प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे. मागील प्रश्नपत्रिका ज्या कोणी विद्यार्थ्यांनी प्रश्नपत्रिका दिलेली असेल तर त्यांनी कमेंट करा, मागील प्रश्नपत्रिका शेअर करा, आपण त्याचं विश्लेषण करूयात आणि आम्ही जसे प्रश्नपत्रिका उपलब्ध होतील तशा झालेल्या प्रश्नपत्रिकेचं आपण विश्लेषण करू आणि आपला भर राहील हे टेक्निकल जे काही डोमेन नॉलेज आहे. इथं तुम्हाला तुमचे जे काही आठ क्वेश्चन आहेत, आठ क्वेश्चन पे म्हणजे टोटल चाळीस क्वेश्चन प्रत्येक सेक्शन नुसार, बरोबर आहे, म्हणजे टोटल जे काही इथं चाळीस क्वेश्चन आहेत म्हणजे ऐंशी मार्क तुमचे आहेत ना, हे ऐंशीच्या ऐंशी किती कसे मिळतील याच्यावरती आपला फोकस राहील. इकडे ऐंशी मिळले ना इकडे सोपं राहणार आहे, तिकडे इझिली तुम्ही पोस्ट मिळवू शकता. हे ऐंशी प्लस मिळवण्याचा आपला प्रयत्न राहील, ऐंशी पैकी ऐंशी, आणि पुढचं जे काही सोपं आहे ते बी आपण मिळवूयातच, काही हरकत नाहीये. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि लक्षात ठेवा, ज्या कोणी कोणी विद्यार्थ्यांनी परीक्षा मागच्या वर्षी दिलेली आहे त्यांनी आपले जे काही रिस्पॉन्स शीट आलेले ती नक्की शेअर करा, कारण की ते तुम्हाला तर फायदा होणारच आहे, त्याचसोबत बाकीच्यांना पण फायदा होणार आहे. त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी परीक्षा दिलेली आहे त्यांनी प्रश्नपत्रिका शेअर करायचं विसरायचं नाहीये. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. परंतु चॅनल जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की सगळ्या टेक्निकल डोमेन नॉलेजची सिरीजच आपण चालू करणार आहोत आणि क्वालिटी प्रश्न त्याच्यामध्ये असणार आहे आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप इम्पॉर्टंट माहिती देणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना अवश्य सुचवा. ठीक आहे, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. ऑल the best तुम्हाला. आणि शेवटी कोणी फॉर्म भरला नसेल तर फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या.